नमस्कार मंडळी, मी धनराज गाडी कोकणच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर आज मी देवगडाक आमच्या कॉलेज जातोय. आम्ही पथनाट्य बसवला, मोप दिवसापासून प्रॅक्टिस चाललेली. तर चला तर मग पहिला आमचा कॉलेजच असतला आणि मग डेपोत असतला. चला तर मग.
अशा या थोर महात्म्याच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून आपल्या सर्वांसमोर श्री स केळकर वरिष्ठ महाविद्यालय देवगडचे आम्ही विद्यार्थी सादर करत आहोत स्वच्छता जनजागृती पथनाट्य. तर आपल्या सर्वांसमोर सादर होत आहे स्वच्छता जनजागृती पथनाट्य.
स्वच्छता जनजागृती पथनाट्य.
स्वच्छता जनजागृती.
स्वच्छता जनजागृती पथनाट्य.
पेपरवाला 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 पेपरवाला.
गाडीवाला आया घर से कचरा निकाल, गाडीवाला आया घर से कचरा निकाल, गाडीवाला आया घर से कचरा निकाल.
आताच आपण पाहिले, घंटा गाडी आली, कचरा गाडी आली आणि येऊन निघून सुद्धा गेली. पण आपल्याला काय पडले आहे का? आपण कचरा कुंडीत कचरा टाकायची काय गरज आहे? आपल्याला तर कचरा रस्त्यावरच टाकायचा आहे ना. चला जाऊ दे.
अगं हे काय करते तू? जाऊ दे तो कचरा रस्त्यावर. रस्ता का तुझ्या बापाचा आहे का? अंगणात घाण नको मला, घर स्वच्छ लागते, माहित आहे ना?
कशाला भांडतात तुम्ही? कचरा रस्त्यावर टाकण्याऐवजी कचरा कुंडीत टाका ना. तुमच्यामुळे आपला भारत देश स्वच्छतेच्या बाबतीत मागे राहिला आहे.
तू आम्हाला शिकवू नको. आली मोठी शहाणी.
तर मंडळी, आताच आपण पाहिलं की कचरा गाडी येते आणि निघूनही जाते, पण आपण काय करतो? आपण त्याच्याकडे दुर्लक्षच करतो. कचरा कचरा कुंडीत टाकण्याऐवजी आपण इकडे तिकडेच टाकून घाण करतो.
बरोबर आहे मंडळी, हे कोणा एकट्याची जबाबदारी नाही, तर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आपण आपले घर परिसर हे स्वच्छ ठेवायलाच पाहिजे. जर आपण आपलं घर परिसर हे स्वच्छ ठेवलं तरच आणि तरच आपण रोगराईपासून मुक्त होऊ शकतो.
त्याचप्रमाणे बस स्थानक व रेल्वे स्थानकवर देखील सरकारने आपल्याला विविध सोयी सुविधा पुरवल्या आहेत. पण आपण काय करतो? तेथील कचरा कचरा पेटीत न टाकता इकडे तिकडे टाकून उगाचच आजूबाजूचा परिसर अस्वच्छ करत असतो.
बरोबर आहे मंडळी. सरकारने अशा विविध योजना काढल्या आहेत. ते म्हणजे सार्वजनिक ठिकाणी शौचालय बांधणे, तसेच बस स्थानक, रेल्वे स्थानक या ठिकाणी कचरा कुंडी ठेवलेली असते. पण बहुतांशी आपण बघतो की शौचालयांचा वापर योग्य प्रकारे केला जात नाही. सार्वजनिक शौचालयांमध्ये खूप अस्वच्छता दिसते. तसेच विघटन न होणाऱ्या प्लास्टिकचा आपण अतिवापर करतो, त्यामुळे कचऱ्याची विल्हेवाट होत नाही. पण पण हे लक्षात घेणं फार गरजेचे आहे की ते सार्वजनिक ठिकाण साफ करणारा देखील एक माणूसच असतो ना. मग फक्त त्याची एकट्याची जबाबदारी आहे का की आपला देश स्वच्छ ठेवावा? नाही ना, तर ती आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि ती आपण पार पाडणे फार गरजेचे आहे.
अरे काय आजकालची मुलं, तुम्ही किती कचरा करताय? थुंकून थुंकून घाण करून ठेवली सगळीकडे, उभं राहायला सुद्धा जागा ठेवली नाहीये.
अरे तुला काय करायचं, आम्ही काही करू.
तर मंडळी, आताच आपण बघितले आपली आजकालची तरुण पिढी गुटखा आणि तंबाखू खाऊन व्यसनाच्या आहारी जाते. एवढेच नाही तर सार्वजनिक ठिकाणी सुद्धा त्यांचे कौशल्य कमी नाही. ते दारूचे बॉटल तसेच गुटख्याच्या पिचकाऱ्यांचे ठसे दाखवताना दिसतात.
Washing powder Nirma, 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 washing powder Nirma, Nirma, Nirma.
आज आपण राणीला चांगलं धुवूया. चल चल, राज आज आपण राणीला चांगली सगळ्यावरती आंघोळ घालूया. चल चल.
चल राणी, चल चल.
ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए.
आपण बघितलं की एकीकडे नदीच्या पाण्याचा वापर आपण पिण्यासाठी करतो, पण नदीला माय म्हणणारे आपण दुसरीकडे त्याच नदीच्या पाण्यामध्ये कोणी कपडे धुत आहे, कोणी आंघोळ करत आहे, तर कोणी गुरे धुताना दिसते. पण असे केल्याने आपले नदीचे पाणी दूषित होत आहे. म्हणूनच याचा आपल्या शरीरावर व परिसरावर ते कसे दुष्परिणाम होतात ते आपण पाहूया.
मैं हूँ डेंगू, मैं हूँ डेंगू, मैं हूँ डेंगू, यही लोग मुझे बनाते हैं, इसे गंदी पानी से मैं बनता हूँ.
आई गो, आई गो,
अरे काय झालं बंटी?
अरे डोके खूप दुखतंय माझे.
अरे याला तर ताप आलाय, आपण डॉक्टरकडे घेऊन जाऊया याला.
काय झालं बंटी?
हो, याला ताप आलाय आणि डोकं सुद्धा दुखतंय.
हातपाय गळल्यासारखे वाटतात का? डोके खूप दुखतंय का याचे?
हो डॉक्टर.
याला डेंग्यूची लक्षण दिसत आहेत.
बापरे, याला डेंग्यू.
हो. एक सांगा, तुम्ही तुमचे घर स्वच्छ ठेवता का?
हो ठेवतो.
आणि घरातील कचरा कुठे टाकता?
कचरा आमच्या घराच्या बाजूला टाकतो.
हेच कारण आहे.
हे कारण?
हो, हेच कारण. तुम्ही तुमच्या घरातील कचरा रस्त्यावर फेकता व सांडपाणी सुद्धा असेच उघड्यावर सोडून देता. त्यामुळे डासाची उत्पत्ती होऊन डेंग्यूची लागण होते. यालाही डेंग्यूची लागण झालेली आहे. याकडे दुर्लक्ष करू नका. अशा महाभयंकर रोगांना आपणच खतपाणी घालत आलेलो आहोत. म्हणूनच कोरोनासारख्या महाभयंकर रोगांचा सामना करण्यास आपण कमी पडलो. त्यामुळे लाखो लोकांना मृत्यूला सामोरे जावे लागले. आपण दूषित केलेल्या नदीच्या पाण्यामध्ये अनेक विषाणू असतात, त्यामुळे आजारी पडण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे ते पाणी गाळून प्या, गरम करून प्या. यामुळे रोगराईचे प्रमाण कमी होऊन रोगराईचे प्रमाण कमी होईल. मी याची आता तात्पुरती ट्रीटमेंट करतो. त्या गोळ्या घ्या सकाळी आणि संध्याकाळी व पुन्हा दोन दिवसांनी तपासणीसाठी या.
ठीक आहे डॉक्टर, येतो आम्ही.
विद्यार्थी मित्रांनो, स्वच्छ व सुंदर भारत कशा प्रकारे बनला पाहिजे व कशा प्रकारे बनवला गेला पाहिजे यावर आपल्या भारताचे पंतप्रधानांचे सुंदर विचार ऐकूया.
मेरे प्यारे देशवासियों, हम सवा सौ करोड़ देशवासी एक मन से शपथ ले कि ना ही हम गंदगी करेंगे, ना ही किसी को करने देंगे, तो हमारा भारत देश अवश्य ही साफ सुथरा होगा. संत गाडगे बाबा जी ने हमारे देश को स्वच्छतापूर्ण बनाने में बहुत योगदान दिया है. चलो तो फिर हम भी अपने देश को स्वच्छतापूर्ण बनाने में अपना योगदान देते हैं. जय हिंद, जय भारत.
स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत.
घरोघरी स्वच्छता, घरोघरी स्वच्छता, घरोघरी स्वच्छता.
आजारातून मुक्तता, आजारातून मुक्तता, आजारातून मुक्तता.
नमस्कार मंडळी, प्रथमतः सह केणकर वरिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने माननीय प्रबंधक तसेच माननीय प्रबंधक श्रीकांत सैतावडेकर सर उपस्थित सर्वांचे मी सहर्ष स्वागत करते. आज वीस डिसेंबर दोन हजार तेवीस संत गाडगे महाराज पुण्यतिथी आहे. यांचे औचित्य साधून आम्ही आपणासमोर पथनाट्य सादर करणार आहोत. तरी मी अशा आशा करते की हे पथनाट्य पाहून आपणास नक्कीच बोध मिळेल. चला तर स्वच्छतेची मंथन करू. तरुण चालला शर्तीने, कामासाठी पेटूया सारे, कौल दिला आज धरतीने. पेटूया सारे उठूया वारे, पेटूया सारे उठूया वारे, जोश हा ऊर्जा तरुणाईचा, मनाच्या या देव्हाऱ्यात करूया जागर स्वच्छतेचा, करूया जागर स्वच्छतेचा.
बस क्रमांक बावीस एक्क्याण्णव देवगड कणकवली. तळेबारा नांदगाव शिरगाव देवगड कणकवली.
हम सबका एक ही नारा, हम सबका एक ही नारा, हम सबका एक ही नारा.
मित्रांनो, आज काय आहे? तर आज संत गाडगे महाराज पुण्यतिथी आहे. आज काय आहे? संत गाडगे महाराज पुण्यतिथी. तर या थोर महात्म्याने अज्ञान, अस्वच्छता, अंधश्रद्धा यांचे असलेल्या समाजाचा विकास करण्याच्या प्रत हाती घेतली. अशा थोर महात्म्याच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून आपल्या सर्वांसमोर मी सह केणकर वरिष्ठ महाविद्यालय देवगडचे आम्ही विद्यार्थी सादर करत आहोत स्वच्छता जनजागृती पथनाट्य. तर आपल्या सर्वांसमोर सादर होत आहे.
गाडीवाला आया घर से कचरा निकाल, गाडीवाला आया घर से कचरा निकाल.
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
आता जमलं. घंटा गाडी आली, कचरा गाडी आली आणि येऊन निघून सुद्धा गेली. पण आपल्याला काय पडले आहे का? कचरा कचरा कुंडीत टाकायची काय गरज आहे? आपल्याला तर कचरा रस्त्यावरच टाकायचा आहे ना. चला जाऊया.
अगं हे काय करते तू? जाऊ दे तो कचरा रस्त्यावर. रस्ता काय तुझा बाप नाही आहे. अगं घाण नको आहे मला. घर स्वच्छ हवे, माहित आहे ना?
कशाला मांडता तुम्ही कचरा रस्त्यावर टाकण्याऐवजी कचरा कुंडीत टाका ना. तुमच्यामुळे आपला भारत देश स्वच्छतेच्या बाबतीत मागे राहिला आहे.
तू आम्हाला शिकवू नको.
तर मंडळी, आताच आपण पाहिलं की कचरा गाडी येते आणि निघूनही जाते, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्षच करतो. शासनाने आपल्यासाठी किती सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत, तरी आपण कचरा हा इकडे तिकडे फेकून देतो आणि घाण करतो.
बरोबर आहे मंडळी, हे कोणी एकट्याची जबाबदारी नाही, तर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आपण आपले घर, परिसर हे स्वच्छ ठेवलंच पाहिजे. जर आपण आपले घर, परिसर स्वच्छ ठेवलं तरच आपण रोगराईपासून मुक्त होऊ शकतो.
त्याचप्रमाणे बस स्थानक व रेल्वे स्थानकवर देखील सरकारने आपल्याला विविध सोयीसुविधा दिल्या आहेत. पण आपण काय करतो? तेथील कचरा कचरा पेटीत न टाकता इकडे तिकडे टाकून उगाचच आजूबाजूचा परिसर दूषित करीत असतो.
बरोबर आहे. सरकारने अशा विविध योजना काढल्या आहेत. ते म्हणजे सार्वजनिक ठिकाणी शौचालय बांधणे, तसेच बस स्थानक, रेल्वे स्थानक या ठिकाणी कचरा कुंडी ठेवलेली आहे. पण बहुतांशी आपण बघतो शौचालयाचा वापर योग्य प्रकारे केला जात नाही.
नका जरा दुसरं.
सार्वजनिक शौचालयांमध्ये खूप अस्वच्छता दिसून येते. तसेच विघटन न होणाऱ्या प्लास्टिकचा आपण अतिवापर करतो, त्यामुळे कचऱ्याची विल्हेवाट होत नाही. पण पण हे लक्षात घेणं फार गरजेचं आहे की ते सार्वजनिक ठिकाण साफ करणारा देखील एक माणूसच असतो ना. मग फक्त त्यांची एकट्याची जबाबदारी आहे का की आपला देश स्वच्छ ठेवावा? नाही ना, ती आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि ती आपण पार पाडणे फार गरजेचं आहे.
अरे काय आजकालची मुलं, तुम्ही किती कचरा करताय? उभं राहायला तर जागा नाही आहे, संपूर्ण घाण करून टाकली सगळीकडे.
अरे तुला काय करायचं, आम्ही काहीही करतो.
तर मंडळी, आताच आपण बघितले आपली आजकालची तरुण मंडळी गुटखा आणि तंबाखू खाऊन व्यसनाच्या आहारी जात आहे. त्यामुळे भारताची तरुणाई बिघडत चालली आहे. एवढेच नाही तर सार्वजनिक ठिकाणी सुद्धा त्यांचे कौशल्य कमी आहे. ते रस्त्याचे प्रदर्शन करीत दारूच्या बॉटल तसेच गुटख्याच्या भुतळ्यांचे ठेले टाकून.
Washing powder Nirma, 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 washing powder Nirma, Nirma, Nirma.
आज आपण राणीला चांगला आंघोळ घालू. हो, आज आपण राणीला चांगला आंघोळ घालूया. चल राणी, चल. चल, चल.
ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए.
आपण बघितलं एकीकडे नदीच्या पाण्याचा वापर आपण पिण्यासाठी करतो, पण नदीला माय म्हणणारे आपण दुसरीकडे त्याच नदीच्या पाण्यामध्ये कोणी कपडे धुत आहे, एकीकडे तर कोणी साबणाने आंघोळ करत आहे. पण अशा प्रकारे नदीचे पाणी दूषित होत आहे व त्याचा दुष्परिणाम आपल्या शरीरावर व परिसरावर कसा होतो ते आपण पाहूया.
मैं हूँ डेंगू, मैं हूँ डेंगू, मैं हूँ डेंगू, यही लोग मुझे बनाते हैं, इसे गंदे पानी से मैं बनता हूँ.
अरे काय झालं बंटी?
अरे बघू तुम्ही काय वाटतं?
याला तर ताप आलाय, डॉक्टरकडे घेऊन जाऊया.
काय झालं बंधू?
हो, आमच्या बंटीला ताप आलाय, डॉक्टरला फोन करा.
हातपाय गळल्यासारखे वाटतात का? कुठे दुखतंय का?
हो डॉक्टर.
याला डेंग्यूचे लक्षण दिसत आहे.
याला डेंग्यू?
हो. एक सांगा, तुम्ही तुमचे घर स्वच्छ ठेवता का?
हो ठेवतो.
आणि घरातील कचरा कुठे टाकता?
कचरा आमच्या घराच्या बाजूला टाकतो.
हेच कारण आहे.
हे कारण?
हो, हेच कारण. तुम्ही तुमच्या घरातील कचरा रस्त्यावर फेकता व सांडपाणी सुद्धा असेच उघड्यावर सोडून देता, त्यामुळे डासाची उत्पत्ती होऊन डेंग्यूची लागण होते. यालाही डेंग्यूची लागण झालेली आहे. त्याकडे दुर्लक्ष करू नका. अशा महाभयंकर रोगांना आपणच खतपाणी घालत आलेलो आहोत. म्हणूनच कोरोनासारख्या महाभयंकर रोगांचा सामना करण्यास आपण कमी पडतो. त्यामुळे लाखो लोकांना मृत्यूला सामोरे जावे लागले. आपण दूषित केलेल्या नदीच्या पाण्यामध्ये अनेक विषाणू असतात, त्यामुळे आजारी पडण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे ते पाणी
कचरा आमच्या घराच्या बाजूला टाकतो.
हेच कारण आहे.
हे कारण?
हो, हेच कारण. तुम्ही तुमच्या घरातील कचरा रस्त्यावर फेकता व सांडपाणी सुद्धा असेच उघड्यावर सोडून देता, त्यामुळे डासाची उत्पत्ती होऊन डेंग्यूची लागण होते. यालाही डेंग्यूची लागण झालेली आहे. त्याकडे दुर्लक्ष करू नका. अशा महाभयंकर रोगांना आपणच खतपाणी घालत आलेलो आहोत. म्हणूनच कोरोनासारख्या महाभयंकर रोगांचा सामना करण्यास आपण कमी पडतो. त्यामुळे लाखो लोकांना मृत्यूला सामोरे जावे लागले. आपण दूषित केलेल्या नदीच्या पाण्यामध्ये अनेक विषाणू असतात, त्यामुळे आजारी पडण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे ते पाणी गाळून प्या, गरम करून प्या, त्यामुळे रोगराईचे प्रमाण कमी होईल. तात्पुरती मी याची ट्रीटमेंट करतो, त्या गोळ्या घ्या सकाळी आणि संध्याकाळी, आणि दोन दिवसांनी पुन्हा तपासणीसाठी या.
ठीक आहे डॉक्टर, येतो आम्ही.
गावकरी मित्रांनो, स्वच्छ व सुंदर भारत कशा प्रकारे बनला पाहिजे व कशा प्रकारे बनवला गेला पाहिजे यावर आपल्या भारताच्या पंतप्रधानांचे सुंदर विचार ऐकूया.
मेरे प्यारे देशवासियों, हम सवा सौ करोड़ देशवासी एक मन से शपथ ले कि ना ही हम गंदगी करेंगे, ना ही किसी को करने देंगे, तो हमारा भारत देश अवश्य ही साफ सुथरा होगा. संत गाडगे बाबा जी ने हमारे देश को स्वच्छतापूर्ण बनाने में बहुत योगदान दिया है. चलो तो अपना भारत देश स्वच्छ बनाने में हम भी अपना हाथ बटाते हैं. जय हिंद, जय भारत.
स्वच्छ भारत, स्वच्छ भारत सुजलाम सुफलाम भारत. स्वच्छ भारत सुजलाम सुफलाम भारत.
घरोघरी स्वच्छता, घरोघरी स्वच्छता, घरोघरी स्वच्छता.
आजारातून मुक्तता. आजारातून मुक्तता. आजारातून मुक्तता.
खूप सुंदर, खूप सुंदर. पथनाट्यामधून आपणाला स्वच्छतेची आवश्यकता समजली. गाडगेबाबांनी आपणास मोलाचा संदेश दिला. त्यांच्याबद्दल सांगायचे म्हणजे विश्वासच बसत नाही की तुम्ही इतके झिजलात, स्वार्थ सोडून सेवेसाठी गावोगावी भटकलात. गाडगे आणि खराटा एवढी झाली तुमची संपत्ती, गाडगे आणि खराटा एवढी झाली तुमची संपत्ती. बहुजनांचे कल्याण सदा वसे चित्ती, बहुजनांचे कल्याण सदा वसे. व्यासंग इतकं महान न वाचता पुस्तक, व्यासंग इतकं महान न वाचता पुस्तक, पुन्हा पुन्हा आदराने झुकते तुमच्या समोर मस्तक, झुकते तुमच्या समोर मस्तक. धन्यवाद मंडळी, आज येथे उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच प्रबंधक उपस्थित राहून आम्हाला आम्हाला पथनाट्य सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद. आपणा सर्वांचे आभार मानते आणि हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करते. धन्यवाद.